लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत हृदयाला असणाऱ्या जन्मतः असलेल्या आजारांच्या संबंधी, ज्यामध्ये एक आजार आहे एट्रियल सेप्टल डिफेक्ट असं, ज्याला ए एस डी असं सुद्धा म्हटलं जातं. नेमका एट्रियल सेप्टल डिफेक्ट किंवा ए एस डी म्हणजे काय आहे हे आपण एक थोडक्यात जाणून घेऊयात. समजा नॉर्मल हृदयाला ह्या पद्धतीने चार कप्पे असतात, एक, दोन, तीन आणि चार. ही हृदयाची उजवी बाजू आणि ही डावी बाजू. तर हे वरचे जे दोन कप्पे आहेत यांच्या मधली जी भिंत आहे ह्या भिंतीला असणाऱ्या छिद्राला एट्रियल सेप्टल डिफेक्ट म्हणजे ए एस डी असं म्हटलं जातं. उजवी बाजू जी आहे हृदयाची, ह्यामध्ये सगळ्या शरीरातलं अशुद्ध किंवा निळं रक्त येतं, ते इकडनं छातीमध्ये नेलं जातं. तिथनं छातीमध्ये हे रक्त शुद्ध होतं, ज्यामध्ये ऑक्सिजन मिक्स होतो आणि हे सगळं शुद्ध रक्त हृदयाच्या डाव्या बाजूला आणलं जातं आणि मग तिथून सगळ्या शरीरभर हे रक्त पुरवठा केला जातो. म्हणजे उजवीकडे अशुद्ध रक्त असणार, डावीकडे शुद्ध रक्त असणार. तर ह्या मधली जी भिंत आहे त्यातल्या वरच्या दोन कप्प्यांमधल्या भिंतीला असणाऱ्या छिद्राला एट्रियल सेप्टल डिफेक्ट किंवा ए एस डी असं म्हटलं जातं. <clears throat> युजली एट्रियल सेप्टल डिफेक्ट किंवा ए एस डी जो आहे हा लहान बाळांमध्ये ह्या आजारामध्ये खूप अगदी म्हणजे पाच टक्के बाळांमध्येच पहिल्या तीन वर्ष वयाच्या आतमध्ये लक्षणं जाणून येतात. पहिल्या तीन ते चार वर्ष वयापर्यंत एट्रियल सेप्टल डिफेक्ट हे कितीही मोठ्या आकाराचा जरी असला तरीसुद्धा त्या बाळांना कुठलेही त्रास होत नाही. बाळांची वाढ अगदी व्यवस्थित सुरू असते, वजन अगदी व्यवस्थित सुरू असतं. जर काळजीपूर्वकपणे आपल्या पिडियाट्रिशियननी ऑस्कल्टेट केलं, म्हणजे स्टेथोस्कोप लावून त्यांना जर कुठला वेगळा आवाज जर ऐकायला आला तर आणि तरच हृदयाची तपासणी सांगितली जाते आणि ती तपासणी सांगितल्यानंतरच ह्या आजाराचं निदान होतं. म्हणजे आपण हे म्हणू शकत नाही की बाळ अगदी निरोगी आहे, त्याचं वजन वाढतंय, त्याला कुठलाही त्रास नाही, तर त्याला हृदयाचा जन्मतः असलेला आजार नाही. कारण की एट्रियल सेप्टल डिफेक्ट हा मुळात आजारच अशा पद्धतीचा आहे की ज्यामुळे कुठलीही लक्षणं येत नाही पहिले तीन ते चार वर्ष वयापर्यंत. जसा जसा बाळ मोठा होतो त्यानंतर दम लागणं, धाप लागणं किंवा काही बाळांमध्ये वजन न वाढणं असे त्रास कालांतराने सुरू होतात. हे पंच्याण्णव टक्के बाळांमध्ये. पाच टक्के बाळांमध्ये पहिल्या वर्षभरात किंवा पहिल्या दोन ते तीन वर्ष वयाच्या आतच ही लक्षणं सुरू होतात की वजन वाढत नाही, बाळाला धाप लागते, सारखं सारखं न्यूमोनिया होणं. यातली कुठली जर लक्षणं असेल तर आपण हृदयाची तपासणी करून घेतो आणि मग त्यामध्ये ह्या आजाराचं निदान होऊ शकतं. <clears throat> आता एट्रियल सेप्टल डिफेक्ट जे आहे याला ब्रॉडली तीन कॅटेगरीत डिवाइड केलं जातं. एक छोट्या आकाराचं म्हणजे स्मॉल साईज, दुसरं मीडियम साईज किंवा मॉडरेट साईज आणि तिसरं जे आहे ते लार्ज साईजचं. जी लार्ज साईजचे जे डिफेक्ट्स असतात ती युजली आठ मिलीमीटर किंवा त्यापेक्षा मोठ्या आकाराची, त्या छिद्रांना ऑपरेशनची गरज पडते. ती तशीच किंवा त्याची त्याचीच वाढत्या वयाबरोबर बंद होत नाही. जी स्मॉल आकाराची जी छिद्र असतात, समजा एक <clears throat> पाच मिलीमीटर किंवा त्यापेक्षा छोट्या आकाराची, त्यांचे बंद होण्याचे चान्सेस खूप जास्त आणि खूप चांगले असतात. तर त्या छिद्रांना आपण काहीही करत नाही, आपण त्यांच्यासाठी फक्त वेट अँड वॉच करतो.
जी साधारणतः पाच ते आठ मिलीमीटरच्या मधली आहेत, आपण ज्यांना म्हणतो मध्यम किंवा मीडियम आकाराची ए एस डी, तर त्या छिद्रांमध्ये काही अंशी पन्नास ते साठ टक्के बाळांमध्ये ती छिद्र बंद होऊ शकतात, काही चाळीस ते पन्नास टक्के बाळांमध्ये बंद होत नाही. मग अशा वेळेस आपण काय करतो की एक वय वर्ष तीन झालं की आपण त्याला बघतो, जर ते छिद्र मोठं असेल किंवा त्याचा हृदयावर परिणाम होत असेल तर त्या अवस्थेत आपण त्याला ऑपरेशनचा सल्ला देण्यात येतो. याला ऑपरेशन जरी लागलं तरी आपल्याला खूप घाबरण्याचं किंवा काळजीचं असं कारण नसतं. आज जसं मोठ्या माणसांमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी केली जाते त्याच पद्धतीने आपण मांडीच्या रक्तवाहिनीतनं हृदयापर्यंत पोहोचतो आणि त्या ठिकाणापर्यंत जाऊन एका डिव्हाइसच्या साहाय्याने हे छिद्र बंद करतो. पेशंटला साधारणतः चोवीस ते अठ्ठेचाळीस तास हॉस्पिटलमध्ये राहावं लागतं. त्यानंतर पेशंट अगदी आपल्या चालत चालत घरी जातो, कुठलाही व्रण येत नाही, कुठलाही इजा होत नाही किंवा असं कुठलाही स्कार पेशंटच्या छातीवर राहत नाही की ज्याला आपण चिरफाड करणं ऑपरेशन असा प्रकार होत नाही. हे छिद्र युजली ॲडल्ट्समध्ये सुद्धा दिसून येतं, मोठ्या बाळांमध्ये सुद्धा दिसून येतं, चौदा पंधरा वर्षा वयाच्या मुलांमध्ये सुद्धा दिसून येतं, त्यावेळेसही लक्षणं येतात. क्वचित प्रसंगी असं सुद्धा होतं की <clears throat> अगदी तीस ते चाळीस वर्ष वयमान आहे आणि तोपर्यंत कुठलीही लक्षणं नाही आणि त्यानंतर लक्षणं आली आणि मग ह्या छिद्राचं निदान होतं. पण हे छिद्र तीन वर्ष वयाच्या पुढे जर असेल, आकार मोठा असेल तर याला बंद केलं गेलं पाहिजे. त्रास होण्याच्या आधीच आपल्याला हे बंद केलं गेलं पाहिजे. जर वय वर्ष तीन वर्षापेक्षा कमी असेल त्या अवस्थेत आपण अडीच ते तीन वर्ष वयापर्यंत निश्चितपणे वाट बघितली पाहिजे जर बाळाला काही त्रास नसेल तर. तर एट्रियल सेप्टल डिफेक्ट किंवा ए एस डी हा खूप काळजीसारखा किंवा घाबरण्यासारखा आजार नाही आहे. हा योग्य वेळेत योग्य उपचार केले तर अगदी व्यवस्थितपणे ठीक करता येतो आणि बाळ किंवा जो कोणी पेशंट आहे तो पूर्ण आयुष्य निरोगी जगतो. एकदा हे छिद्र बंद झालं की याच्याशी संबंधित कुठलाही त्रास राहत नाही. आयुष्यभर एक दुसरं नॉर्मल त्याच्या वयाचा बाळ किंवा पेशंट जो आहे जे काम करतो ते स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज सगळं आपला बाळ करू शकेल. तर अशा पद्धतीने जर कोणाला ए एस डी असेल तर खूप घाबरू नये किंवा काळजी करू नये. हे छिद्र आपण सहजगत्या हे डिव्हाइसच्या प्रोसिजरद्वारे बंद करू शकतो आणि पेशंट एक निरोगी आणि नॉर्मल आयुष्य जगू शकतो.
नमस्कार, माझं नाव सारिका योगेश कपिले. मी नाशिकमध्येच आहे प्रॉपर. माझ्या भाच्यांसाठी आम्ही सरांकडे आलो होतो. त्याला हृदयाचे ठोके वाढले होते त्याचे, त्याच्यामुळे आम्ही सरांचं कन्सल्ट घेऊन त्याला त्यांचं ओपिनियन घेतलं. त्यांनी ॲडमिट करायला लावलं. त्यांनी जी ट्रीटमेंट दिली त्याच्यामुळे तो आज ओके आहे आणि तो आता डिस्चार्ज घेऊन घरी पण गेला आहे. त्याच्यामुळे सरांचे खूप खूप धन्यवाद. आज तो व्यवस्थित ॲक्टिव्ह आहे, खेळतोय, बाकी त्याला कोणत्याच गोष्टीचा त्रास नाही आहे.